कोणत्या गोष्टी केल्या असता घरात असलेली लक्ष्मी स्थिर राहते, जाणून घेऊ. लक्ष्मी चंचल असते हे आपण वाचले आणि अनुभवलेही आहे. तिला स्थिर कसे ठेवायचे तेही जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चोर दरोडेखोरांजवळ अमाप पैसा असतो, परंतु तो त्यांना कधीच लाभत नाही, कारण तो पैसा त्यांनी वाम मार्गाने कमावलेला असतो. त्यांच्या तिजोरीतून लक्ष्मी वारंवार बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असते. याउलट जिथे कष्ट, श्रम, प्रामाणिकपणा आहे तिथे लक्ष्मी सन्मानाने जाते, राहते आणि वृद्धिंगत होते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण तिची पूजा करतोच. अशा वेळी तिच्याकडे काय मागितले पाहिजे हे सांगणारी एक बोधकथा. आटपाट नगराच्या कोण्या एका रंकावर लक्ष्मी प्रसन्न झाली. हा रंक जन्मापासून दरिद्री असल्यामुळे त्याला कुठल्याही कामात अर्थलाभ होत नसे, हाताला यश लाभत नसे. अगदी अटिट्टीचा निर्वाणीचा उपाय म्हणून लक्ष्मीची उपासना त्याने केली आणि त्यामुळे लक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न झाली. प्रसन्न होऊनही लक्ष्मी चिरकालासाठी त्याच्याकडे येऊन राहू शकत नव्हती. तडजोड म्हणून लक्ष्मीने प्रेरणा दिली आणि त्या राज्यातल्या राजाचा प्रधान झाला. त्याचा सगळा जीवनक्रमच बदलला. दिवस कसे सरले त्याला कळलेच नाही आणि 12 वर्षाचा काळ निघून गेला. 12 वर्षानंतर लक्ष्मी जशी आली तशी निघून जाऊ लागली. पण त्यापूर्वी तिने ह्या पूर्वाश्रमीचा रंक असलेल्या प्रधानाची भेट घेतली. ती त्याला म्हणाली, मी निघाले, आता यापुढे तू तुझा संसार सांभाळ. प्रधान गडबडला. लक्ष्मी नसल्याने काय होते याचा दारुण अनुभव त्याने घेतला होता. पुन्हा त्याला तो अनुभव नको होता. पण काय करणार? लक्ष्मीने दिलेली 12 वर्षाची मुदत संपून गेली होती. तो आणि त्याची बायको मुले गयावया करू लागली, रडू लागली, गडागडा लोळू लागली. लक्ष्मी म्हणाली, हे बघा, मी तर या घरातून जातच आहे, पण तुम्हाला असे दुःखात लोटून जाणे मला बरे वाटणार नाही. तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा, तेवढे मी देते आणि बाकीचे सगळे घेऊन जाते. प्रधान म्हणाला, माते, आम्हाला विचार करायला एक दिवसाची मुदत दे. लक्ष्मीकडे काय मागावे याबद्दल तो बायकोला बोलला. बायको म्हणाली, ही सोन्याच्या जरीने मढवलेली पैठणी आणि तो सप्तपदरी चंद्रहार एवढे माझ्यासाठी ठेवायला सांगा, बाकीचे नेले तरी चालेल. प्रधानाचा मोठा मुलगा म्हणाला, ज्या घोड्यावरून मी रोज रपेट करतो तो मला राहू द्या. मोठी मुलगी म्हणाली, मी माझ्या मैत्रिणींना जे चार दागिने दाखवते आणि चार घोड्यांच्या रथातून फिरते तो राहू द्या, बाकीचे न्या. प्रधानांची धाकटी मुलगी चुणचुणीत होती. ती म्हणाली, बाबा, प्रत्येक जण त्याला काय हवे ते मागत आहे. बाबा, प्रत्येक जण त्याला काय हवे ते मागत आहे. लक्ष्मींने तुमच्या घराला काय हवे आहे ते मागायला सांगितले आहे. तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा. कारण एकदा लक्ष्मी गेली की तिच्यासोबत बाकी गोष्टीही आपोआप जातील. प्रधान विचारात पडला. असे काय मागावे की घरातला आनंद चिरकाल टिकून राहील? त्याने मुलीलाच विचारले, बाळ, तूच सांग मी काय मागू? मुलीने वडिलांना सांगितले, सत्य आणि शांती घरात ठेव आणि कलह तू घेऊन जा, असे लक्ष्मी मातेला सांगा. प्रधान आनंदून गेला. त्याने हेच मागणे लक्ष्मीकडे मागितले. ते ऐकून लक्ष्मीही गंभीर झाली आणि प्रधानाला म्हणाली, वत्सा, जिथे सत्य असते तिथे माझा अधिवास असतो आणि जिथे माझा अधिवास असतो तिथे कलह नसतो. कलहाचे आगमन झाले की मी निघून जाते. तुझ्या मागाणीप्रमाणे इथे सत्य राहिले म्हणजे मलाही राहावेच लागेल. लक्ष्मी म्हणजे केवळ बँकेच्या खात्यातील मोठी रक्कम नव्हे. लक्ष्मी म्हणजे तिजोया आणि कपाटे भरभरून ठेवलेला 2 नंबरचा पैसाही नव्हे. लक्ष्मी म्हणजे सत्य आणि ज्ञानती. त्या स्वरूपातील लक्ष्मीने सर्वांच्या घरी निरंतर अधिवास करावा, हीच आपणही लक्ष्मीमातेकडे प्रार्थना करायची.